भारताला जॅकपॉट, देशात सापडली सोन्याची खाण, अर्थव्यवस्थेत परिवर्तन घडणार. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा, असं वर्णन भारताचं केलं जात होतं. एकेकाळी भारतात सोन्याचा धूर निघत होता असं म्हटलं जायचं. देशात सोन्याचा दर काही दिवसातच एक लाखाचा ऐतिहासिक आकडा पार करण्याच्या उंबरठ्यावर आहे. अशा स्थितीतच एक आनंदाची बातमी समोर आली आहे. भारतात सोन्याची खाण सापडली. तांब्याचा शोध घेता घेता देशातील शास्त्रज्ञांनीही सोन्याची खाण शोधून काढली. पाहूया कुठे सापडली सोन्याची खाण. नैसर्गिक साधनसंपत्ती आणि खजिन्याचंच केंद्र मानलं जाणारं ओडिशा राज्य हे सोन्याच्या खजिन्यासाठी पुन्हा चर्चेत आलं आहे. शास्त्रज्ञांनी राज्यात सोन्याचा मोठा साठा शोधून काढला आहे. नजीकच्या भविष्यात या सोन्याच्या खाणीचा लिलाव केला जाणार आहे. खडकांचा आणि खनिजांचा अभ्यास करणाऱ्या संशोधकांना ओडिशातील सुंदरगड, नबरंगपूर, केओंझार आणि देवगड या जिल्ह्यांमध्ये सोन्याचा मोठा साठा सापडला आहे. जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ India ही संस्था सोन्याच्या शोध प्रक्रियेवर बारकाईने लक्ष ठेवणार आहे. असंही भारतीयांचं सोनंप्रेम काही कमी नाही. वर्ल्ड गोल्ड कौन्सिलच्या अहवालानुसार भारतीय महिलांकडे अंदाजे चोवीस हजार टन सोने आहे, जे जगातील एकूण सोन्याच्या साठ्यांपैकी अकरा टक्के आहे. एकीकडे सोन्याच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जात असताना ओडिसातील सोन्याचा साठा दिलासादायक आहे. यामुळे ओडिशाच नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळण्याची अपेक्षा आहे.